Navi Mumbai तल्या तलाव आता फ्लेमिंगोंसाठी संरक्षित करण्यात येणार आहेत. नेरूळमधल्या पाम बीच मार्गाच्या डीपीएस तलाव हा संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची ही अंमलबजावणी करण्यात आली आहे. पर्यावरण प्रेमींनी याबाबत आता आनंद व्यक्त केलाय. Navi Mumbai तल्या नेरूळ इथं पाम बीच मार्गालगत असलेला हा डीपीएस तलाव फ्लेमिंगोंसाठी आता संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातली घोषणा केली आहे आणि हा तलाव वाचवा यासाठी पर्यावरण प्रेमींनी अनेक आंदोलनं केलेली होती. तसंच वनमंत्री गणेश नाईक यांनी देखील सिडको अधिकाऱ्यांना या तलावाच्या बचावासाठी धारेवर धरलेलं होतं. अखेर हा तलाव आता फ्लेमिंगोंसाठी संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केल्यानं पर्यावरण प्रेमींनी आनंद व्यक्त केलाय. हा तलाव बुजवून भूखंड खाजगी विकासकांच्या घशात घालण्याचा डाव सिडकोचा होता, मात्र आता हा तलाव संरक्षित करण्यात आलेला आहे आणि पर्यावरण प्रेमींनी याचं स्वागत केलंय. तर याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
फ्लेमिंगो सिटी अशी ओळख असलेल्या Navi Mumbai शहरामध्ये Navi Mumbai पाम बीच मार्गावरती असलेल्या तलावाला संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. नुकताच झालेल्या राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis याची घोष-, यांनी याची घोषणा केलेली आहे. आपण सध्या तो तलाव पाहत आहात, तो हाच तलाव आहे जो दो-, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संरक्षित क्षेत्र म्हणून घोषणा केलेली आहे. आपण बघू शकता इथे आताही मोठ्या प्रमाणात फ्लेमिंगो जे आहेत त्यांचं वास्तव्य आहे, त्यांचा हा निवास, अ, निवास आहे. इथे मोठ्या प्रमाणात जे पाणी येतं खाडीचं, या खाडीच्या पाण्यामध्ये त्यांना खाद्य उपलब्ध होतं आणि त्यामुळे हे जे फ्लेमिंगो आहेत त्या मोठ्या प्रमाणात खा-, अ, खाद्य शोधण्यासाठी इथे येताना आपल्याला, अ, दिसत आहेत. आणि तलाव आहे त्यातलं पाणी हे आटवण्यात आलं होतं, तेथील जो, अ, नॅचरल जो खाडीचा येण्याचा, अ, मार्ग आहे तो थांबवण्यात आला होता. त्यामुळे येथील जे वन्यजीव धोक्यात आले होते, म्हणजे फ्लेमिंगो जे आहेत त्यांना जे, जे खाणं होतं ते मात्र, अ, बंद झालं होतं. या विरोधात येथील पर्यावरण संस्थांनी आ-, आवाज उठवला होता. या संदर्भात जे, अ, वनमंत्री आहेत गणेश नाईक त्यांनी देखील याबाबत आवाज उठवला होता आणि त्याची दखल घेत Devendra Fadnavis यांनी नुकतेच हे क्षेत्र संरक्षित केलेलं आहे. त्यामुळे Navi Mumbai तील या पाम बीच मार्गावरील, अ, जे फ्लेमिंगोचा तलाव आहे तो मात्र आता संरक्षित झालेला आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.